नमस्कार ताईनो, RTOnlien YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस अर्ज भरण्यास सुरुवात झाली. अर्ज कुठे भरायचं आणि आपल्या मोबाईलमधून सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. ताईनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर ताईनो, टाईमपास न करता आपण व्हिडिओ स्टार्ट करू. फक्त 10 मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही अर्ज भरू शकता. आपलं मोबाईल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप्स असं तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. नारी शक्ती दूत ॲप्स आल्यानंतर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केलं तर ऑटोमॅटिक इन्स्टॉल होऊन जाणार आहे. तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला पुढचं असं दिसणार आहे. बघा, नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र असं तुमचं ॲप्लिकेशन काय झालं आहे, डाउनलोड झालं आहे. आता काय करायचं आपल्याला, ओपन करायचं. ओपन या बटनावरती क्लिक करायचं. ओपन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसेल. बघा, नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन पोर्टल दिसेल. या ठिकाणी काय करायचं ताईंनो, तुम्ही या ठिकाणी ज्या महिलेचं किंवा स्वतःचं तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही स्वतःचं मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचं किंवा दुसऱ्या महिलेचं तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही या ठिकाणी त्या महिलेचं मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर अक्सेप्ट टर्म अँड कंडिशनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुढचं काय असेल, लॉग इन. डायरेक्ट तुम्ही काय करायचं आहे, लॉग इन या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिसेल. बघा, टर्म अँड कंडिशन. आता हे टर्म अँड कंडिशन व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. वाचल्यानंतर तुम्हाला कोणत्या बटनावरती क्लिक करायचं आहे, स्वीकार या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. स्वीकार या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं एंटर 4 डिजिट OTP. बघा, जेव्हा आपण लॉग इन करताना मोबाईल नंबर फिलअप केलं होतं त्या मोबाईलवरती एक OTP आलं असेल, ते OTP तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचे. OTP fill up केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. हे बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा असं मेसेज दाखवते. आता या ठिकाणी काय करायचं आहे ताईनो, तुम्हाला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसेल. बघा, प्रोफाईल अपडेट करा. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या महिलेचा अर्ज भरत आहे किंवा स्वतःचा अर्ज भरत आहे तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फुल नेम. बघा, या ठिकाणी व्यवस्थित फुल नेम फिलअप करायचं आहे. तुमच्या आधारवरती बघून घ्यायचं आहे, सुरुवातीमध्ये सरनेम आहे का, तुमचं नाव आहे का, जसं आधारवरती तुमचं फुल नेम दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर त्या महिलेचं ईमेल ID असेल तर ईमेल ID fill up करायचं, नसेल तर ब्लँक सोडायचं. नंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट, बघा या ठिकाणी जिल्हा निवडायचा, ऑटोमॅटिक येणार आहे, फक्त महाराष्ट्रातले सर्व जिल्हे येणार आहे. तुम्ही फक्त इथे सिलेक्ट करायचं आहे, आपला जिल्हा निवडायचा आहे. नंतर आपला तालुका निवडायचं आहे. तालुका निवडल्यानंतर नारी शक्ती टाईप, इथे बघा नारी शक्ती टाईप, इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला 7 ऑप्शन दिसतील. 7 ऑप्शनमध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात, ते ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. बघा, नारी शक्ती प्रकारवरती क्लिक केलं आहे, नंतर तुम्हाला असं दिसेल बघा, नारी शक्ती टाईप. आता कोणकोणते टाईप आहेत? सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू, एवढे कॅटेगरी आहे. आता कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडतात किंवा त्या महिलांचं फॉर्म भरत असेल तर कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात? बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य किंवा समूह संसाधन व्यक्ती किंवा अंगणवाडी सेविका मदतनीस, याच्यापैकी कोणतं नसेल तर काय करायचं आपल्याला सामान्य महिला या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. यात इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असं इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अपडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक करायचं आहे. अपडेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. बघा असं दिसेल तुम्हाला. या ठिकाणी तुमचं नाव दिसेल, ईमेल ID दिसणार आहे, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती टाईप. बघा ताईनो, मी हे ब्लर करून का ठेवलं आहे? सिक्युरिटी रिझन असल्या कारणाने मी हे ब्लर करून ठेवले. आता आपल्याला काय करायचं आहे ताईनो, कोणत्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे? नारी शक्ती दूत. बघा या ठिकाणी काय करायचं आहे, खाली बघा इथे तुम्हाला नारी शक्ती दूत या ॲप्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघा असं दिसणार आहे होम पेज, सॉरी पेज दिसणार आहे तुम्हाला पुढचं पेज. तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यात दोन ऑप्शन दिले, महिलांची योजना आणि केलेले अर्ज असं म्हटले. आता कोणत्या ॲप्सवरती तुम्हाला इथे कोणत्या बटनावरती क्लिक करायचं आहे, तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसेल. बघा या ठिकाणी हे लोकेशन सर्च केलं जातं. या लोकेशन सेट करायचं असेल आपल्याला तर डिव्हाइस लोकेशन आहे, device location only this time don't allow असं म्हटलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणतं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आपल्याला या ठिकाणी अलाव या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. आपलं लोकेशन ऑटोमॅटिक सेट होऊन जाणार आहे. नंतर आपल्याला पुढचं पेज दिसणार आहे. हे बघा या ठिकाणी काय करायचं आहे, महिलेचे संपूर्ण नाव, ज्या महिलेचे तुम्ही अर्ज भरताय त्या महिलेचं पूर्ण नाव लिहायचं आहे, टाईप फिलअप करून द्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे बघा वडील किंवा वडिलांचे नाव, पती किंवा वडिलांचे नाव असं म्हटलं आहे. पती या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, पती आणि वडील. ज्या महिलेचं लग्न झालं असेल त्या महिलांनी पती सिलेक्ट करायचं आहे, ज्या महिलेचं लग्न झालं नसेल त्या महिलांनी वडील सिलेक्ट करायचं आहे. बघा तुम्ही पती सिलेक्ट केलं असेल तर पतीचं नाव फिलअप करायचं, वडील सिलेक्ट केलं तर असेल तर वडिलांचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं. आणि जन्मतारीख बघा, जन्मतारीख या ठिकाणी फिलअप करायचं आहे. अर्जदारांचा पत्ता आणि इतर माहिती द्यायची. आता अर्जदार कोण असेल, महिला असेल त्या महिलेचं अर्ज भरतायत ते महिलाचं तुम्हाला इतर माहिती द्यायची. आता जन्माचे ठिकाण बघा, ज्या महिलेचा अर्ज तुम्ही करताय त्या महिलेचा जन्म कुठे झाला ते सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तर जन्माचे ठिकाण जिल्हा निवडायचं आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला गाव, शहर, आता कोणत्या गावामध्ये राहतात किंवा कोणत्या गावामध्ये जन्म झाला किंवा कोणत्या शहरामध्ये जन्म झाला हे तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, नगरपालिका असं ऑप्शन दिले बघा. आता तुम्ही कशात मोडतात, नगरपंचायतमध्ये, गावात असेल तर नगरपंचायतमध्ये मोडत असेल, नगरपंचायतमध्ये मोडत असेल, सॉरी ग्रामपंचायतमध्ये मोडत असेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या शहरामध्ये राहत असेल किंवा नगरपंचायत असेल तिथे किंवा नगरपालिका असेल त्याच्यात मोडत असेल, हे ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे. नंतर आपल्याला आपल्या आधारवरती पिनकोड, आपल्या एरियामध्ये जो आधार पिन असेल तोच आधार पिनकोड असेल, आपल्या एरियाचं पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. तुमच्या आधारवरती पिनकोड असेल तो पिनकोड इथे फिलअप करून द्यायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर बघा पुढचं असं दिसणार आहे तुम्हाला. या ठिकाणी आपण सर्व हे फिलअप केलं आहे. नंतर आपल्याला पत्ता या ठिकाणी आपल्याला ज्या महिलेचा आपण फॉर्म भरतो त्या महिलेचा पत्ता, आता कोणता इथे ॲड्रेस तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्या जे अर्जदार असेल ती महिला कोणत्या गावी त्यांचं लग्न झालं आहे, हजबंडचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. हजबंडचा पत्ता, पूर्ण मुक्काम पोस्ट, डिस्ट्रिक्ट जे असेल ते इथे फुल ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. नंतर मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे. मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर, अर्जदारांचं आधार नंबर फिलअप करायचं आहे. खाली काय म्हटलं आहे बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का असं म्हटलं आहे बघा. आता इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, होय किंवा नाही, फक्त द्यायचं उत्तर तुम्हाला. तुम्ही शासनाचे लाभ घेत असेल तर तुम्ही होय करायचं, नसेल तर नाही करून द्यायचं. नंतर बघा महिला व बाल विकास मंत्रालय हे ऑप्शन भरायची गरज नाही. नंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे, हे बघा, हे बघा लाभार्थी योजना, गरजू व्यक्तींची समस्या, इतर योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता वैवाहिक स्थिती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे 6 किंवा 7 ऑप्शन दिसतील तुम्हाला, मॅरिड, अनमॅरिड, डिवोर्स, भरपूर असेल तिथे ऑप्शन. ज्या कॅटेगरीमध्ये मोडत असेल ती महिला ते कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे, किंवा अनमॅरिड असेल तर मॅरिड अनमॅरिड करायचं, मॅरिड असेल तर मॅरिड करायचं, अविवाहित किंवा विवाहित असं ऑप्शन येतात मराठीमध्ये, या ठिकाणी सिलेक्ट करून द्यायचं आहे. नंतर अर्जदारांचे खाते असल्यास बँकेचे तपशील द्यायचे आहे. बघा ज्या महिलेचं तुम्ही अर्ज भरताय त्या महिलेचं तुम्हाला बँकेचे तपशील द्यायचे आहे, बँकेचे पूर्ण नाव लिहायचं आहे, बँकेचं पूर्ण नाव, नंतर बँक खातेधारकांचे नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे, नंतर बँक खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून द्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित फिलअप करायचं आहे, कारण हे मिस्टेक झाल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. तर हे व्यवस्थित बघून घ्यायचं, बँकेची डिटेल भरताना व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. नंतर पुढे हे बघा, बँकेचं नाव, बँक खातेधारकांचे नाव, बँक खाते क्रमांक हे आपण सर्व फिलअप केल्यानंतर शेवटी आपल्याला IFSC code, हा IFSC code important असतो, तुमच्या पासबुकवरती असेल बघा, व्यवस्थित या ठिकाणी फिलअप करायचा IFSC code. IFSC code mistake झाला तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. तर व्यवस्थित IFSC code तुम्ही चेक करून घ्यायचं आहे, रिचेक करून घ्यायचं आहे, सर्व ॲक्युरेट आहे का आपण सर्व भरलेलं सर्व ते चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतर आपल्याला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का असं म्हटलं बघा या ठिकाणी. आता तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडले आहे का, फक्त दोन ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला येस किंवा नो आहेत, येस करायचं या ठिकाणी. येस केल्यानंतर तुम्हाला पुढच्या पेजवरती यायचं आहे. बघा या ठिकाणी हे आपण सर्व फिलअप केले, व्यवस्थित फिलअप केले, होय केले या ठिकाणी. नंतर आपल्याला खाली शेवटचं बघा, खाली सर्व कागदपत्रे अपलोड करा. आता हे डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. 2 MBमध्ये आपले डॉक्युमेंट कन्वर्ट करून घ्यायचं आहे. 2 MB केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. तुमचं सुरुवातीमध्ये आधार कार्ड अपलोड करायचं आहे. बघा इथे अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे ब्लडमध्ये दिसते का, या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुम्ही अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट दिसेल. मी फक्त ब्लड करून ठेवले, बघा तुम्हाला बारीक बारीक दिसत असेल या ठिकाणी ब्लडमध्ये हे आधार कार्ड आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर अधिवास व जन्म प्रमाणपत्र, आता या दोघांपैकी तुमच्याकडे एक कोणतंही डॉक्युमेंट असेल ते अपलोड करू शकता, किंवा ही या दोघांपैकी कोणतंच डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही काय करायचं या ठिकाणी वोटर ID किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळेत सोडल्यास दाखला तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. वोटर ID हे बघा, अधिवास जन्म प्रमाणपत्र अपलोड करू शकतात किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता किंवा वोटर ID तुम्ही अपलोड करू शकता. चारपैकी एक कोणतंही तुम्ही डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून द्यायचे. नंतर उत्पन्न प्रमाणपत्र, आता बघा उत्पन्न दाखला तुमच्याकडे नसेल, इन्कम सर्टिफिकेट नसेल तर काय करायचं आहे तुम्हाला दारिद्र्य रेशन कार्ड, तुम्हाला पिवळं कार्ड तुम्ही या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. दारिद्र्य रेशन कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला अर्जदारांचे हमीपत्र द्यायचं आहे. आता हमीपत्र बघा, हमीपत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून तुम्ही हमीपत्र भरायचं आहे. बघा असं असेल तुमचं हमीपत्र. या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला फक्त तुमचं नाव लिहायचं आहे आणि सिग्नेचर करून द्यायचे आणि या ठिकाणी डेट लिहून द्यायचं आहे. हे हमीपत्र असेल, हे हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून द्यायचं. अर्जदारांचं हमीपत्र या बटनावरती क्लिक करून तुम्हाला अपलोड करून द्यायचं आहे. आता खाली बघा बँक पासबुक, आता बँक पासबुक इम्पॉर्टंट आहे. फ्रंट पेज व्यवस्थित तुम्ही स्कॅन करायचं आहे, डॉक्युमेंट स्कॅन करून तुम्ही बँक पासबुक हे व्यवस्थित अपलोड करून द्यायचं आहे. बँक या ठिकाणी क्लिक करायचं आणि बँक पासबुक अपलोड करून द्यायचं आहे. इथे राईट साईडला लगेच तुम्हाला डॉक्युमेंट दिसणार. तुमचे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ते व्यवस्थित चेक करून घ्यायचे, ॲक्युरेट आपलं क्लिअर दिसते का डॉक्युमेंट हे सर्व चेक करून घ्यायचे. नंतर पुढचं पेज दिसणार तुम्हाला, बघा असं दिसणार आहे. आता हे सर्व अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, अर्जदारांचे हमीपत्र हे सर्व आपण बँक पासबुक हे अपलोड करून दिले. आता अर्जदारांचा फोटो, आता ज्या महिलेचा आपण अर्ज भरतोय त्यांचा फोटो आपल्याला लाईव्ह कॅप्चर करायचं आहे. लाईव्ह कॅमेरा आपण इथे अर्जदारांचा फोटो या ॲप्सवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाईव्ह फोटो कॅप्चर करायचं आहे ज्या महिलेचं तुम्ही फॉर्म भरताय त्या महिलेचं. नंतर असेप्ट अँड डिस्क्लेमर हे तुम्हाला इथे टिक करून घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसेल. बघा आता हे बघा, मी बोललो होतो ना अर्जदारांचे फोटो वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाईव्ह फोटो काढायचे आहे. इथे लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचे. लाईव्ह फोटो काढल्यानंतर तुम्हाला माहिती जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे बघा असेप्ट अँड हमीपत्र या बटनावरती सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर माहिती जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे, भरलेली माहिती कन्फर्म करा. आता या ठिकाणी काय करायचं आहे, हे सर्व माहिती आपण जेव्हा ॲप्लिकेशन सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत माहिती जतन करा या बटनावरती परत आला तर आपण तर सर्व डिटेल आपल्याला काय काय फिलअप केलं आपण, कुठे मिस्टेक झाली का नाही, सर्व माहिती भरलेली कन्फर्म करून घ्यायचं आहे. मी हे ब्लडमध्ये करून दाखवले तुम्हाला, सिक्युरिटी रिझन असल्याकारणाने हे सर्व ब्लड करून दिले. तुम्ही एकदा तुमची माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे क्रॉस करून. नंतर आपल्याला पुढचं पेज दिसणार आहे. हे बघा आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, कोड अवेलेबल झालं आहे, युजर अवेलेबल झालं आहे, सिटीजन क्रिएट ऑन कोणत्या तारखेला तुम्ही फिलअप केलं होतं तारीख दिसणार आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं तुम्हाला या ठिकाणी खाली दिसेल. या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन पेंडिंगला आहे किंवा सबमिट झालं आहे ते मुख्यमंत्री खाली बारीक नाव दिले बघा. या ठिकाणी सबमिट नाव असेल तर तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होईल किंवा पेंडिंग असेल तर पेंडिंगमध्ये दाखवेल. आता आपल्याला केलेला अर्ज कसं चेक करायचं ते आपण बघू, कारण आपलं ॲप्लिकेशन आपण सबमिट केलं सक्सेसफुल दाखवलं तरीसुद्धा आपलं ॲप्लिकेशन स्वतः आपण चेक करून घ्यायचं की आपलं ॲप्लिकेशन पेंडिंगला आहे किंवा सबमिट झालं ते सर्व तुम्ही चेक करू शकता. बघा पुढचं असं तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे, नारी शक्ती दूत होम पेजवर यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, कोणत्या बटनावर क्लिक करायचं आहे, केलेला अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे बघा असं दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे तुमचं सबमिट असं नाव दिसेल, सबमिट झालं असेल तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झालं आहे असं सबमिट बटन सबमिट नाव दाखवणार आहे.
बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे नातेवाईक, मैत्री असेल किंवा कोणीही असेल ओळखीचं तर त्या व्यक्तीपर्यंत पोचवा आणि ते स्वतः त्यांच्या घरी बसून त्यांच्या मोबाईलमध्ये हे फॉर्म भरू शकता ताईनो. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.